युवा नेते सचिनभाऊ आहेर यांना जन्मदिनी उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक सचिनभाऊ आहेर मित्र परिवार. येवल्याचा संघर्ष योद्धा सचिनभाऊ आहेर यांना जन्मदिनाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक सचिनभाऊ आहेर प्रतिष्ठान येवला व शहर तालुका. कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, पारेगावचे लोकनियुक्त सरपंच सचिनभाऊ आहेर यांना वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिनभाऊ समर्थक. आमचे सहकारी सचिनभाऊ आहेर यांना वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक गोरख आबा समर्थक येवला. सचिनभाऊ आहेर आपणास जन्मदिनाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक सचिनभाऊ आहेर मित्र परिवार. सामर्थ्य, कर्तृत्व आणि युवाशक्ती ज्वलंत, सामान्यांसाठी एकमेव हीच व्यक्ती सचिनभाऊ आहेर आपणास जन्मदिनाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक सचिनभाऊ आहेर मित्र परिवार येवला. सचिनभाऊ आहेर आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री स्वामी समर्थ केंद्र व समर्थ इलेव्हन ग्रुप पारेगाव. नेता नव्हे कार्यकर्ता सचिनभाऊ सर्वांकरिता आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सचिनभाऊ आहेर आपणास वाढदिवसाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक सचिनभाऊ आहेर मित्र परिवार. वस्ताद सचिनभाऊ आहेर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक सचिनभाऊ आहेर प्रतिष्ठान येवला शहर व तालुका. सचिनभाऊ आहेर आपणास वाढदिवसाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक सचिनभाऊ मित्र परिवार. एकनिष्ठ नेतृत्व सचिनभाऊ आहेर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, पारेगाव लोकनियुक्त सरपंच सचिनभाऊ आहेर यांना वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिनभाऊ आहेर मित्र परिवार. सचिनभाऊ आपणास वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेतृत्व सचिनभाऊ आहेर मित्र परिवार. वस्ताद सचिनभाऊ आहेर आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.